तर तिकडे कर्जत तालुक्यातील कुळधरण या गावांमध्ये Jalinder Supekar यांची वडिलोपार्जित जमीन आहे. याच ठिकाणी Jalinder Supekar यांचा फार्म हाऊस देखील असल्याची माहिती आहे. सुपेकर यांची कुळधरण या ठिकाणी 25 ते 30 एकर शेतजमीन असल्याची माहिती गावकरी देत आहेत. यामधील काही जमीन ही वडिलोपार्जित असल्याचं सांगितलं जात आहे. तर त्यांचं फार्म हाऊस हे साधारण 3 एकरच्या जागेमध्ये असल्याची माहिती आहे. दरम्यान सुपेकर यांच्या मालमत्तेविषयी गावातील लोकप्रतिनिधी, लोकसेवक यांना माहिती सांगण्यास नकार दिलेला आहे. त्यांनी सगळ्यांनी माहिती सांगण्यास नकार दिला. Jalinder Supekar यांच्या फार्म हाऊस बाहेरून याच सगळ्या घडामोडींसंदर्भात आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, तो आपण बघूया.
वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये IPS अधिकारी Jalinder Supekar यांचं नाव आले. Jalinder Supekar यांच्यावरती सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असतील, तसेच आमदार सुरेश धस यांच्यासह राजू शेट्टी यांनी देखील कोट्यावधी रुपयाच्या घोटाळ्याचा आरोप केलेला आहे. आज आपण उभे आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये असणाऱ्या कुळधरण या ठिकाणी. कुळधरण श्रीगोंदा रस्त्यावरती Jalinder Supekar यांचं हे फार्म हाऊस आहे. देवराई नावाने हे फार्म हाऊस असून 25 ते 30 एकर ही जमीन आहे. ही जमीन वडिलोपार्जित असल्याचं या ठिकाणचे स्थानिक गावकरी सांगतात. तर 2 ते 3 एकरामध्ये हे फार्म हाऊस सध्या उभारलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळते. सध्या फार्म हाऊस बंद असून नागरिकांनी व्हिडिओ कॅमेरा समोर येऊन बोलण्यास नकार दिलेला आहे. परत नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही सुपेकर यांची वडिलोपार्जित जमीन आहे आणि या जमिनीवर सध्या 3 एकरामध्ये फार्म हाऊस बांधण्यात आलेलं आहे. सुट्टीच्या काळामध्ये सुपेकर हे फार्म हाऊस मध्ये येत असतात. प्रामुख्याने शनिवार रविवारच्या काळामध्ये ते फार्म हाऊसवर येत असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलेलं आहे. एकंदर दरम्यानच्या काळात सुपेकर काय खुलासा करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसंच सरकार सुपेकरांवर काय कारवाई करतं हे देखील पाहणं येत्या काळात महत्वाचं ठरणार आहे. प्रसाद शिंदे, NDTV Marathi, Ahilyanagar.